हा हो. किती देऊ तुम्हाला सोनपापडी? तिचा नवरा हा मग ओलं तोंड देतोय. तुम्हाला बोला तुम्हाला हे किती देऊ का?
चांगले आहेत.
तो त्या आला सकाळ रात्री बोलत बस.
किती सांगतोय?
चांगले आहेत बघ. 160 रुपये बोलतोय.
आहेत ना, ती एकमेकांकडे चाललेत, मित्रांकडे फिरायला, गणपतीच्या पाया पड.
भर पावसात आम्ही आता श्रीवर्धनला चाललोय. म्हणजे आम्ही निघालेलो उन्हातून, पण आला पाऊस. 52 52 52 52 52. 250 ना, 250. हा.
तर आम्ही आलोय श्रीवर्धनला. श्रीवर्धनला कशाला आलोय? तर श्रीवर्धनला आलोय फ्रुट्स घ्यायला. आम्ही मुंबईला पण घेऊ शकलो असतो, बट मुंबईला नाही, कारण बघ मुंबईला सगळ्याच गोष्टी घेतो, गावच्या लोकांचा पण बिझनेस व्हायला पाहिजे, म्हणून आम्ही श्रीवर्धनला घ्यायला आलो.
260 घ्यायचे आपल्याला.
आणि हे फ्रुट्स कशाला घ्यायचेत?
एक
वंशासाठी.
वर्षासाठी.
वंशे किती आहेत? 3 वंशे आहेत.
3 वर्ष आहे.
आणि 3 वंशे, तुझे किती, उतूचे सूप किती?
माझे 12 आहे.
उतूचे 12, खुशीचे आणि जान्हवीचे 25.
तुझे 15 आहे. जान्हवीचे 25 आहेत.
टोटल
52.
52 सूप आहेत.
सुपा आणि आहे सुपली आहे.
हा, म्हणजे 52 आयटम, म्हणजे एक एक आयटम म्हणजे
एक आयटम आपल्याला 52 पाहिजे.
पीसेस पाहिजे.
56 52 पाहिजे.
अरे बाप रे, म्हणजे
अशी आपल्याला 260 फळं पाहिजे.
आई शपथ, 260 फळं म्हणजे प्रत्येक एक एक सिंगल सिंगल पीस.
एक एक.
चांगले आहेत.
तो त्या आला सकाळ रात्री बोलत बस.
किती सांगतोय?
चांगले आहेत बघ. 160 रुपये बोलतोय.
अरे बाप रे, काल तर आपण हे करून गेला होता ना, फिक्स करून गेला होता ना.
भाव वाढवला. मग काय बोललोय तो आता?
मग
कुठे मी जरा इथे आलो आणि मी इकडे गेलो. तो काय बोलला 11 नंतर मी जाईन.
पेरू, हे काय मोसंबी का संत्रा?
तर त्याला
मोसंबी,
1100 जायचं.
पेर आहे,
त्याला पैसे, हॅलो,
ऍपल, डाळिंब, तेच
डाळिंब,
त्याला पैसे काहीतरी 600-600 रुपये काढायचे आहेत.
आहे, चिकू, सीताफळ,
पपई,
हा, एक काम, एक काम, हा,
पपई, कलिंगड आहे ना, काय तो?
कलिंगड, अननस.
600-600 रुपये काढायचे आहेत तेजस कडला ते 600. हा,
त्या टायमातच पाऊस असेल ना तर खरंच कंटाळा येतो.
150 150.
म्हणजे प्रत्येक 150 रुपये किलो का?
हा.
सफरचंद पण 150, पेर पण 150.
हम्म.
हा, सगळं सगळं हा
सर्व सर्व 150.
अरे बापरे.
सगळं सगळं त्याच्यामुळे
थोडं बघायचं ना पुढं.
हा तिकडे बघून या आतून.
चल.
तिथंच तुमच्या इथंच वही होती.
आधी
5 प्रकारचे 30-40 रुपये घेतात.
ठरवला
अरे
140, 140 ना.
140.
बोलू
विचारा परत.
चला काढा.
हो,
तुला किती पाहिजे? 12 पीस किती पाहिजे ते काढ तुझे.
15 पाहिजे.
हा, किती पाहिजे ते काढ तू.
15. बारीक बारीक घ्या.
मागे
हा, बारीक बारीक घ्या,
बाबू काढ बाबू.
मोठी मोठी नका घेऊ. हा, उचल उचल उचल, खिशात भर.
<laughs> काय? चला, अशा प्रकारे चालू झालंय काउंटिंग आमचं घेणं.
ये.
तो 3 पीस एक्स्ट्रा घेते.
आता बघ काय त्याच्या 40 रुपये किलो सगळं मिक्स. सगळं मिक्स, सगळं मिक्स किती 40? ठीक आहे. 25 झालं का बघा.
हो, तुला 15 पीस घ्यायचे आहेत, घेते ते बघू चांगले असतील तर. एक
हा,
एक आपण पेरू ट्राय करूया मस्तपैकी. डाळिंब पण इथेच घेतलेत. किती आयटम झाले? 1 2 3 4 आयटम झाले इथेच. आणि चल, thank you so much. एक एकाला एक
ए बाबू, कसं दिलास? 160 रुपये किलो मिक्स. काय 150 नाही देतो.
लगेच एक कस्टमर पण आले.
हे तर कुठं चाललंय बघ, चाललंय बघ. तुने इकडे पण लुलूची बॅग घेऊन आले.
तो पेर खराब नाही ना होणार? 900 झाले ते.
बाप रे, 900 रुपये. चलो जाऊया. किती किलो आले? आमचे 6.5, तुमचे
आमचे 6.5 किलो झाले. तुमचे
10 10 किलो.
10 किलो.
10 किलो झाले.
आणि त्यांचे
त्यांचे पण तेवढेच असतील.
त्यांचे पण
नाही, त्यांचे डबल 12 किलो आले.
का बारा
त्यांचे थोडे म्हणजे फळा मोठा
हेवी घेतले.
चला जायचं आता कुठे?
एक नंबर आहे ती.
चांगलं
काय आहे?
तेच तर.
परत ना हो मग
तू बरी आहे भाई. ओळखतो तुला.
अरे बापरे
खाल्ला आता बरोबर.
घ्या.
काका.
प्युअर घी का लाडू है वो, गावठी घी रहता है ना, गावठी, उसका है वो 400 रुपये किलो.
घरी बनतो गावठी घरी गावठी बनतो.
हा हा खरोखर आम्ही पण आणतो आणि घरी पण.
तुम्ही आणतो त्यांच्या बनतो हवा असलं तर मागवा.
अरे आमच्या घरी पण.
हा हो.
किती देऊ तुम्हाला सोनपापडी?
तिचा नवरा हा मग ओळख करून देतो.
हो काय? हे किती देऊ पाहिजे?
हो काय
आम्ही आता श्रीवर्धन मार्केटला आहोत आणि गणपतीच्या सणानिमित्त आलोय, खरेदीला आलोय. बट पाऊस साला हरामी वाट लावतोय, बाकी काय नाही. आणि हे उतोच्या मैत्रिणीचं शॉप आहे.
खराब होतो त्याच्यात एक
कशी आहे ही?
70 आहे ना, 65 बोलले, 50 50ला घरी पण नाही.
आता खाल्ली होती बघा ही.
ही घ्या.
यातली खाऊन बघा. ती तिकडची तुम्हाला सुट्टीमध्ये आहे ती.
ती कशी बोलताय?
ही वाली
पहिली पहिली ही चालायची वरती अलग अलग कलर ना.
हो, ही कमी लावतो तुम्हाला.
किती आहे?
300 रुपये.
हे बाई घे.
खाऊन टेस्ट बघा.
नको, बस झाली एवढी.
अजून
थोडी
लांब गोड, लांब गोड.
थोडं बघ. मी का म्हणतो, सगळ्यात भारी सोनपापडी, काय टेन्शन नाही.
नाही 55 द्या.
बरोबर आहे, 55 बरोबर आहे.
हो यांना घ्यायचं, यांना पण घ्यायचे आहेत 12 पीस.
60 60. हो, सगळ्यांनी घ्या.
अहो, आम्हाला
नाही,
55 द्या.
किती गोष्टी खाल्ल्या आम्ही तरी कमीच आहे. गोड एवढं चाललंय की त्याचं प्रमाणच नाही. बॅटरी घ्यायला आलो, बट पाऊस एवढा आहे की विचारू नका. श्रीवर्धनमध्ये आज फुल पाऊस पडतोय.
अच्छा.
कोणी?
मग भाव कमी लावायला पाहिजे होता.
ते लस्सी वगैरे पण देतात आल्यावरती.
काजू कमी लावायला पाहिजे भाव.
काय तो प्रेम, काजू कतरी
आल्यावर लगेच लस्सी बिस्सी देतात.
तुला देतो हा, ते जावयाला काय नाही दिलं तर.
निकाय
जावयांना आणि एक मला दिले.
ओ काय तो प्रेम, काजू कतरी नि काय चांगलं
हॅलो.
आहेत ना. ती एकमेकांकडे चाललेत, मित्रांकडे फिरायला, गणपतीच्या पाया पडायला. ते बघ. चला तर आज आमच्याकडे स्पेशल करंजी स्पेशल बनते. कशाबद्दल माहिती आहे काय? उतूच वौसा आहे यावर्षी ना. उतूच्या वौशाचे करंजी स्पेशल चालू आहे. आणि सॉरी, आणि आपल्याकडे बनवायला कोण आलंय?
त्या कुस्करशी.
ऋतू मॅडम, खुशी, स्वरा चालू आहे आणि आई.